श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या शिवांचा अतिशय खास दिवस आहे. उद्या आहे भौमप्रदोष. आता भौमप्रदोष म्हणजे काय, या अगोदर मी व्हिडिओ जो केलेला आहे तर त्यामध्ये याची इन डिटेल माहिती सांगितलेली आहे, तरीही थोडक्यात सांगते. महिन्यातून 2 वेळेला प्रदोष हा येत असतो आणि जेव्हा हा प्रदोष मंगळवारी येतो तर त्याला म्हणत असतात ते म्हणजे भौमप्रदोष. आणि हा प्रदोष ज्या दिवशी येतो हा जो दिवस आहे तर तो शिवांची पूजा करण्यासाठी अत्यंत खास मानला जातो. या दिवशी प्रदोष काळामध्ये आपण जर काही वस्तू शिवपिंडीवरती अर्पण केल्या तर याची आपल्याला अनन्यसाधारण फळ मिळते. याचा सुद्धा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती इन डिटेलमध्ये आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्याच्या दिवशी आपल्याला घरी एक फळ जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. महादेवांना अतिशय प्रिय असलेले असे हे फळ आहे. काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठून तुमचं स्नान वगैरे करून तुमची देवपूजा वगैरे आटोपून किंवा देवपूजा करण्या अगोदर जरी तुम्ही हे फळ घेऊन आलात तरीसुद्धा चालेल. कठीणातील कठीण इच्छा आपली पूर्ण व्हावी किंवा विवाहासाठी जे इच्छुक आहेत त्यांचे विवाह जमण्यासाठी, आर्थिक समस्या घरातील नष्ट होण्यासाठी, नोकरी व्यवसाय यामध्ये प्रगती होण्यासाठी किंवा शिक्षणात मुलांची प्रगती होण्यासाठी, घरामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी तुम्ही हे फळ घरी आणू शकता. आणि फक्त हे फळ आपल्याला घरी आणायचं नाही तर या फळाचा आपल्याला एक उपायसुद्धा करायचा आहे. आता भौमप्रदोषच्या दिवशी महादेव जे आहेत तर त्यांचं जे शिवतत्व आहे तर ते पृथ्वीवरील शिवलिंगामध्ये जास्त प्रमाणामध्ये असतं. म्हणजे इतर दिवशी जेवढं ते असतं तर त्याच्यापेक्षा जास्त प्रमाण या दिवशी असते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हे फळ कोणते असणार आहे तर हे फळ असणार आहे धोत्र्याचे फळ. तुमच्या घराजवळ आजूबाजूला धोत्र्याचे जर झाड असेल तर तेथून तुम्हाला हे फळ आणायचं आहे किंवा मार्केटमधून आणायचं आहे. आता बघा, धोत्र्याचं जर तुम्हाला फळ मिळालं नाही तर तुम्ही फूल आणलं तरीसुद्धा चालेल, पान आणलं तरीसुद्धा चालेल, कारण धोत्रा जो आहे तर तो शिवांना अतिशय प्रिय आहे. यानंतर घरातील सर्व देवांची वगैरे तुम्हाला पूजा करायची आहे. तुमच्याकडे शिवलिंग असेल तर शिवलिंगाची पूजा तुम्हाला मागे ठेवायची आहे आणि देवपूजा झाल्यानंतर शिवलिंगाची विधिवत पूजा करायची आहे. म्हणजे शिवलिंगाला अभिषेक करा, भस्म अर्पण करा, बेलपत्र अर्पण करा, पांढरी फुले अर्पण करा. आणि यानंतर काय करायचं आहे बघा, तुम्ही जे फळ आणलेलं आहे किंवा तुम्ही पान आणलेलं असेल, फूल आणलेलं असेल तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ज्या पाण्याने आपण धुणार आहोत तर त्यामध्ये थोडंसं गंगाजलसुद्धा तुम्ही टाकू शकता. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल जे आहे तर त्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने हे जे फळ आहे तर ते धुवून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर तुम्हाला हे एका तामणामध्ये ठेवायचं आहे आणि त्याला आपल्याला अभिषेक करायचा आहे.
आता हे जे फळ आहे तर ते काटेरी फळ आहे. काही जणांच्या मनामध्ये अशी शंका येईल की काटेरी फळे जी आहेत तर ती अशुभ मानली जातात, परंतु बघा आपण काटेरी वनस्पती, काटेरी फुले तर ही अशुभ मानतो किंवा ते आपल्या जवळ नसावे, घरात नसावे, घराजवळ नसावे असेही म्हणतो. परंतु फक्त धोत्र्याचे जे फळ आहे तर ते एक असे आहे की ह्याला जरी काटे असले तरीसुद्धा शिवांच्या पूजेमध्ये याला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे आपल्याला हे जे फळ आहे तर याचा उपाय करायचा आहे. आणि बघा या फळाला तुम्हाला अभिषेक वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर या फळाचा देठ जो आहे तर तो आपल्याकडे येईल तर अशा पद्धतीने शिवपिंडीवरती म्हणजे तुमच्या घरामध्ये जे शिवलिंग आहे तर त्याच्यावरती आपल्याला हे अर्पण करायचं आहे आणि दिवसभर तुम्हाला ते तिथेच असू द्यायचं आहे. यानंतर तुम्ही ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. आता हा मंत्र म्हणताना स्त्रियांनी तो नमः शिवाय असा म्हणायचा तर पुरुषांनी तो ओम नमः शिवाय असा म्हणायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर संध्याकाळच्या वेळेला म्हणजे प्रदोष काळ जो असतो सूर्य मावळण्याच्या आधी पाऊण तास आणि सूर्य मावळल्यानंतरचा पाऊण तास, तर या वेळेमध्ये तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तर तेव्हा हे फळ आपल्याला उचलायचं आहे आणि आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. हे आपल्याला करायचंच आहे. आपल्याला शिवमंदिरामध्ये हे फळ घेऊन जायचंच आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला शिवपिंडीवरती ते अर्पण करायचं आहे. त्या अगोदर तुम्ही शिवलिंगाची मंदिरामध्ये जरी पूजा केली तरी चालेल. शिवमंदिरामध्ये जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा सर्वप्रथम आपल्याला तांब्याभर पाणी ओतायचं आहे, जेणेकरून शिवलिंग जे आहे तर ते स्वच्छ होईल. त्यानंतर भस्म असेल, बेलपत्र असेल, पांढरी फुले, अजून तुम्ही काही वस्तू अर्पण करू शकता. आणि यानंतर हे फळसुद्धा अर्पण करायचं आहे. आणि यानंतर तिथेच बसून आपल्याला 108 वेळेला श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला महादेवांना तुमची जी काही इच्छा आहे तर ती सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. तसेच नंदीच्या कानामध्ये सुद्धा तुम्हाला ही इच्छा बोलायची आहे, कारण असं म्हटलं जातं की आपण जेव्हा नंदीच्या कानामध्ये इच्छा बोलतो तेव्हा ती इच्छा जी आहे तर ती महादेवांपर्यंत लवकर पोचते. त्यामुळे आपल्याला नंदीच्या कानामध्ये सुद्धा ही इच्छा बोलायची आहे. त्यासोबतच तुम्हाला तुपाचा एक दिवासुद्धा घेऊन जायचा आहे आणि हा दिवासुद्धा तुम्ही जेव्हा हे फळ अर्पण करणार आहात तर त्या अगोदर म्हणजे मंदिरामध्ये गेल्या गेल्या आपल्याला हा तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतरच शिवलिंगाची पूजा करायची आहे. जे काही करायचं आहे, जो काही उपाय करायचा आहे तर तो करायचा आहे. तसेच तुम्हाला नंदीसमोर सुद्धा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आणि तुम्ही आरतीसुद्धा मंदिरामध्ये करू शकता. तुम्हाला जर शक्य झालं, तुम्हाला जर तेथे अलाउड केलं तर तुम्ही आरतीसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवशी धोत्र्याचं फळ जे आहे तर ते आवर्जून शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. आणि बघा, आपण नंदीची जर पूजा केली नाही तर असं म्हटलं जातं की महादेवांची पूजा ही अपूर्ण राहते. त्यामुळे नंदींनासुद्धा अतिशय मान आहे, कारण नंदी हे भगवान शिवांच्या खास गणांपैकी एक आहेत आणि म्हणून नंदीसमोर सुद्धा आपल्याला दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. धार्मिक ग्रंथानुसार असं म्हटलं जातं की अनेकदा ध्यानात मग्न असलेल्या महादेवांनी नंदीला आशीर्वाद दिला होता की जर एखाद्या भक्ताने त्याची मनोकामना तुझ्या कानामध्ये सांगितली तर ती माझ्यापर्यंत पोहोचेल. आणि जेव्हा जेव्हा महादेव ध्यान साधनेत मग्न असतात तर तेव्हा माता पार्वती तिची इच्छा जी आहे तर ती नंदीच्या कानात सांगायची. आणि म्हणूनच आजही बरेच लोक नंदीच्या कानामध्ये आपली जी इच्छा आहे तर ती बोलतात. त्यामुळे तुम्हाला सुद्धा काय करायचं आहे, महादेवांना सुद्धा इच्छा सांगायची आहे आणि नंदीच्या कानामध्ये सुद्धा ही जी इच्छा आहे तर ती सांगायची आहे. फक्त आपण जो उपाय करणार आहोत तर तो उपाय गुप्त ठेवायचा आहे. कोणालाही आपल्याला हा उपाय करणार आहे तर असं सांगायचं नाही, गुपचूप आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच आपल्याला काय करायचं आहे तर बघा, नैवेद्यासाठी तुम्ही एखादं फळ किंवा गोडाचा पदार्थ तर असा पदार्थसुद्धा घेऊन जायचा आहे. आणि शिवपिंडीवरती बऱ्याच वस्तू अर्पण केलेल्या असतात. या सर्व ज्या वस्तू आहेत तर त्या सिद्ध झालेल्या असतात आणि यामध्ये शिवांचा आशीर्वादसुद्धा सामावलेला असतो. त्यामुळे तुम्हाला तेथून काय करायचं आहे तर गुपचूप 5 तांदूळ जे अर्पण केलेले असतात तर त्यातील 5 तांदूळ तुम्हाला उचलायचे आहेत आणि घरी आणायचे आहेत आणि तुम्ही ते तिजोरीमध्ये ठेवू शकता, ज्यामुळे घरातील पैशासंबंधीच्या अडचणी ज्या आहेत तर त्या संपतील, धनधान्यामध्ये वाढ होईल. किंवा तुम्ही ते तांदूळ तुमच्या घरी जो भात बनणार आहे तर त्या भातामध्ये सुद्धा टाकू शकता आणि घरातील सर्व सदस्यांना तो भात खायला देऊ शकता, जेणेकरून शिवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि सोबत माता पार्वतीची सुद्धा आपल्याला कृपा जी आहे तर ती प्राप्त होईल. तर अशा प्रकारे उद्याचा जो दिवस आहे तर तो अत्यंत खास असा दिवस आहे. तसेच तुम्ही शिव मंदिरामधून एखादं धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं पान, धोत्र्याचं फूल तुम्हाला मिळालं तर ते आणा, पान मिळालं तर ते किंवा फळ मिळालं तर ते जे इतरांनी अर्पण केलेलं आहे तर ते आणून जरी लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवले किंवा तुम्ही तुमच्या शेतामध्ये जरी हे पुरले तरीसुद्धा महादेवांची कृपा आपल्याला प्राप्त होत असते.